नमस्कार, आपण दिंडोरी मत लोकसभा मतदारसंघामध्ये ओझर या ठिकाणी आलो आहोत. ओझर येथील सामान्य नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. सामान्य नागरिकांच्या मनात दिंडोरी लोकसभेबाबत काय आहे हे त्यांच्या मनातील व- व- सत्य जाणून घेऊयात. आपण सामान्य जनतेशी चर्चा करणार आहोत. आपल्या सामान्य जनता आपल्यासोबत आहे. अ, काका, काय नाव तुमचे?
विजय.
अ, दिंडोरी लोकसभेचे मतदारसंघाचे निवडणूक जा- लागलेले आहेत. आता येत्या वीस मेला निवडणुकीचे मतदान आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल? काय वाटतं तुम्हाला निवडणुकी बघितल्यानंतर?
म्हणजे
निवडणुकी बघितल्यानंतर गेल्या काही दिवसापूर्वीचं चाललेलं जो ज- सरकारमध्ये अ, बदल आणि आताची परिस्थिती आणि तुम्हाला येत्या काळात काय पाहिजे त्याबद्दल काय वाटतं?
येता येत्या काळात आपले शरद पवारचे तुतारी.
का तुम्हाला शरद पवारांच्या तुतारी का पाहिजे?
त्याच्यात शेतकऱ्यांकरता शेतकऱ्यांकरता पहिल्यांदा जे कृषी मंत्री असताना कर्जमाफी वेळेवर, कर्ज वेळेवर, निर्यात वेळेवर. आज आज शेतकऱ्याची काय परिस्थिती? दोन हजार चौदापासून शेतकरी विकत मागतोय.
अ, दोन दोन हजार चौदा नंतर अनेक योजना शेतकऱ्यांसाठी त्यांनी अंमलात आणलेल्या आहे बी जे पी सरकारनं. तरी बी जे पी सरकार तुम्ही म्हणता काम अ, केंद्र केंद्रात ज्या टायमाला कृषीमंत्री शरद पवार साहेब होते त्यांनी कर्जाच्या विविध योजना राबवल्या. तर श दोन हजार चौदा नंतर सरकारने ज्या योजना राबवल्या आहेत त्या तुम्हाला अ, योग्य वाटल्या नाही का? काय वाटलं त्याच्याबद्दल?
शेतकरी सहा सहा महिने बॉर्डरवर थांबवले जातात. पंजाबच्या शेतकऱ्याचा काय प्रश्न? सारा देश माझा, स्वतःचे पंतप्रधान म्हणता, मग ते पा भारताबाहेरचे आहे का ते लोक पंजाबचे?
अ, आपल्या इथे देखील दोन हजार सतराला शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल?
दोन हजार सतराला जे आंदोलन झालं शेतकऱ्यांचं ते हाणूनच पाडलं ना बी जे पी सरकारने. त्याच्यावर काही निर्णय झालाच नाही शेवटपर्यंत. काय निर्णय झाला? शेतकऱ्याचा कांदा आजही आजही प्रायव्हेटमध्ये विकला जातो.
अ, आज कांद्याची निर्यात बंदी उठवली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
निर्यात बंदी उठवली, अजून चालू नाही झालं, अंमलात नाही ना आली ती, फक्त आदेश झालेला आहे उठवल्याचा, अंमलात आली का आज? आज शेतकऱ्याचा कांदा काय काय भाव विकतो, काय भाव आहे मार्केटमध्ये?
तुम्ही शेत
हजार लईत लई पंधराशेपर्यंत. पंधराशेनी कांदा गेल्यानंतर शेतकऱ्याला परवडतं का? बारा हजार रुपये एकर लावायचे आणि बारा हजार एकर काढायचे, चोवीस हजार तो खर्च, विथ रोपाचा खर्च, ट्रॅक्टर खर्च, वाहतूक.
अ, शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे, शेतकऱ्यांकडे आता कांदा शिल्लक नाही नाहीये, ही सत्य परिस्थिती आहे का?
बरोबर आहे ना. आज सत्य सत्य आहे ना. शेतकऱ्यांनी आता कांदा काढल्यानंतर लोकांना मजुराला पैसे द्यावा लागतो, तो काही बे बे बेभाव विकूनच द्यावा लागेल ना.
पाणी पाऊस नाही, काय नाही.
आज पावसाचे प्रमाण कमी, टँकरनी काही काही न पाणी घातलंय, विकत पाणी घेऊन.
पंधराशे
आपल्याकडे भारती पवार या केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार या केंद्रीय मंत्री होत्या, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही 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 त्यांच्या कामाबद्दल तर आज बरेचसे लोक नाईंटी नाईन पर्सेंट लोक नाराजच आहे. आज भगरे सरांकरता प्रत्येकजण गावातून वर्गणी देऊन त्यांना उभं केलेलं आहे. ही परिस्थिती भगरे सरांची आज सत्तर टक्के मतदान त्यांनाच होणार दिंडोरी विधान मतदारसंघात.
आपण शेतकरी म्हणून दोन हजार रुपये आपल्याला किसान सन्मान निधी भा भाजप सरकारने त्यांच्या सत्ताच्या काळात दिला आहे, त्या संदर्भात काय सांगाल? ते योग्य निर्णय होता का? त्या निर्णयाचा तुम्हाला फायदा झाला का?
एक मिनिट एक मिनिट मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. एकोणीसशे एकोणीसची गोणी केवढ्याला आहे लिक्विडची? केवढ्याला आहे? सत्तावीसशे रुपयाला आहे एक गोणी. एका डोसला सोडावं लागती आणि चार महिन्यांनी दोन हजार रुपये येत्या किसान योजनेची.
एका एकरीला सव्वीस ते
दोन मिनिटं, आपल्या सर्व दुसरे शेतकरी आहे, काय सांगाल काका, काय वाटतं?
त्यांना माहिती आहे बुवा असं सगळ्या गोष्टीचे. परिस्थिती बिकटच आहे शेतकऱ्यांची, त्यात का सांगणार.
शेतीमालाला भाव पाहिजे का?
भाव तर शंभर टक्के पाहिजेलच.
कशा पद्धतीने भाव दिला पाहिजे
सरासरी पंचवीसशे तीन हजारापर्यंत कांदा भाव जनरल.
कांद्याला?
त्यात हा कधी पाचशे होतो, कधी सातशे होतो, कधी हजार होतो, कधी नऊशे होतो.
कांद्याला त्यांनी नाफेडकडून खरेदी केली, तुम्हाला माहितीच असेल, नाफेडचा फायदा झाला का शेतकऱ्यांना?
नाफेडचा फायदा काही झाला होणार पण नाही, झाला पण नाही शक्यतो.
शेतकऱ्यांना जे शेतीमालाला विद्राव्य खतं घ्यावा लागतात, त्या विद्राव्य खताच्या दोन हजार चौदाच्या नंतर अथवा दोन हजार चौदाच्या अगोदरच्या किमतीमध्ये काही तुलनेत बदल झालेला आहे का?
झाला का बद्दल थोडाफार काही शक्यतो तर काही वाटत नाही, थोडाफार वाटतो पण काही टायमाला तसं ते सरासरी सारखंच वाटत आहे.
कांदा निर्यात बंदी नुकतीच उठलेली आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
कांदा निर्यात बंदी केव्हा उठली? व्यापाऱ्यांनी स्टॉक केल्यानंतर. आता त्यात शेतकऱ्यांना किती फायदा आहे, शेतकऱ्यांचा किती टक्के राहिला आहे, व्यापाऱ्यांनी किती टक्के साठवून ठेवला आहे, ते व्यापाऱ्यांसाठी व्यापाऱ्यांच्याच भरण्यावर उठली काय परिस्थिती काय? शेतकऱ्यांचा कांदा एक महिन्यापूर्वी वावरातून निघालेला आहे, तो व्यापाऱ्यांनी स्टॉक करून ठेवला आहे आतापर्यंत. ते एक महिन्यापूर्वी का नाही उठवली? आता इलेक्शनच्या प्रसंगी का उठवली? फक्त खाणाऱ्या जनतेचा विचार करतात.
व्यापार व्यापारी सरकारकडून कांदा साठवणुकीसाठी सरकारच्या विविध योजनांमधून चाळ दिली जाते चाळ दिली जाते त्याचा फायदा आपल्याला होतो का?
कोणती योजना कोणती योजना राबवली त्यांनी आता? मी चार वेळेस फॉर्म भरले, माझ्या एकट्या मंजूर झाला चाळीसाठी.
सरकारकडून सरकार आपल्या दारी या योजना राबवत विविध योजना सांगून अनेक वेळा हे कार्यक्रम घेण्यात आले, त्या संदर्भातही तुम्हाला माहिती असेल. त्यावेळेस तर विविध योजना आम्ही राबवतो असं सांगण्यात आलं होतं, तुम्हाला लाभ भेटला नाही तर काय सांगाल?
काय योजना राबवतात? कोणी फुकट धान्य मागितलं तुमच्याकडे? कोण फुकट धान्य? तुम्ही उलटच जनतेला दिशाभूल करताय. फुकट धान्य कशी येईल?
ते महत्वाचं आहे ना.
तुम्हाला फुकट धान्य नाही पाहिजे, काय पाहिजे नक्की? सरकारकडून सरकारकडून अपेक्षा काय आहे?
आम्हाला आता शेतीमालाला भाव पाहिजे. आम्हाला शेतीमालाला भाव भेटला तर आम्ही चार मजूर लावू, मजुरांना रोजगार निर्मिती होईल, ते पण काम करतील. ते जर फुकट भेटायला आणि ते कामाला येत नाही तेवढं आम्हाला प्रॉफिट होत नाही, त्याच्यामुळे आम्ही मजूर लावत नाही. मजूर लावायला आम्हालाच आमचे प्रॉफिट होत नाही मालाचा, तेव्हा मजुराला काय पैसे देऊ? मजूर काम करत नाही फुकट जाण्यामुळे. हे योजना बंद केल्या पाहिजे.
शेती खर्चात वाढ झाली का?
भरपूर
उत्पन्नाची वाढ?
उत्पन्नाची वाढ झाली पण भावाची ताळमेळ बसत नाही. शेतकरी एक लाखाचं खत घेतो, त्याच्यावर अठरा टक्के जीएसटी भरतो आणि तुम्ही सहा हजार रुपये द्यायला, त्याचे उरलेले बारा हजार त्यात तुमच्याकडे शिल्लक राहतात. बाकी विविध यांचे योजनांचे पैसे, जीएसटी वगैरे सगळं त्याच्यावर जीएसटी, प्रत्येक माल जीएसटी आणतो. शेतकऱ्याच्या मालावर का जीएसटी लावत नाही? त्याच्या उत्पादन खर्चाचा कधी हिशोब केलाय का तुम्ही? ट्रॅक्टरचं डिझेल झालं, ट्रॅक्टरची मशिनरी, शेती अवजार झाले, सगळ्या बाबतीत जर महागाई एवढी वाढली, तुम्ही त्या पद्धतीने भाव देताय का?
सरकारचा शेतीबाबत नकारात्मक दृष्टिकोन आहे असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के. का असं शेतकऱ्यावरती का असं एकाच ठिकाणी चालतं? खाणाऱ्या जनतेलाच पोचतं बुवा शेतकरी, शेतकऱ्यांना काय विचारतात?
गेल्या काही दिवसापूर्वी अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. कांद्याला बाजारभाव निवडणुकी काळात वाढवल्यामुळे सरकार पडलं असा देखील त्यांच्याकडून संकेत वर्तवला जात आहे. सामान्य जनतेला कांदा खाणं परवडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याचा फायदा होत नाही. नाही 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 त्याचा फायदा होत नाही. जोपर्यंत व्यापारी स्टॉक करत नाही तोपर्यंत निर्यात बंदी उठवत नाही. ते व्यापाऱ्यांचे स्टॉक झाल्यानंतर निर्यात बंदी उठवतात. जास्त धोरण त्यांचं व्यापारी धोरणाकडे. शेतकऱ्यांचा आज एक महिना दोन महिन्यापासून कांदा चालू आहे मार्केटमध्ये, त्यावेळेस का निर्यात बंदी उठवते? दोन दोन महिने मार्केट बंद होतं, का बंद होतं? त्यावेळेस कोणी लक्ष दिलं नाही. आज निर्यात बंदी उठवली उठवली किती टक्के उठवली? आज का माल कोणाचा चालला आहे? शेतकऱ्यांचा किती टक्के माल आहे व्यापाऱ्यांचा? नाफेड खरेदी करतो, नाफेड कोणाकडून खरेदी करतात? कोणत्या शेतकऱ्याकडून नाफेडने माल घेतला आहे?
आपल्याकडे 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 केंद्रीय राज्य आरोग्य मंत्री डॉक्टर भारती पवार होत्या.
व्यापाऱ्यांकडून का घेत ते?
त्यांनी त्यांनी स्टेटमेंट दिलेले आहे की कांदा हा अत्यावश्यक म्हणून काढून त्याला मसाले पदार्थांमध्ये वर्ग करता येईल.
ते एक ते इकडे वेगळं सांगतात, दिल्लीला गेलं वेगळं सांगतात. ते शेतकऱ्यांची बाजू नाही मांडत. शेतकरी संघटनेचे नेते गेले त्यांना हुसकावून लावलं त्यांनी, बरोबर आहे का नाही? हा, शेतकरी संघटनेचे नेते ज्यावेळेस अर्जुन दादा त्यांच्यापर्यंत गेले त्यांना बोलायला टाइम नव्हता, फ्लाईटला टाइम झाला होता, गाडीत बसून बोल बोलू शकत होते, का बोलले नाही?
शेतकऱ्याशी बोलण्याला लोकप्रतिनिधीला वेळ नसतो. आज प्रचाराला येता का?
तो घाबरतोय, प्रत्येक जण घाबरतोय. कशासाठी? आपणच आपण वाईट होतोय त्यासाठी बोलत नाही.
नाही, आज प्रचाराला येता का त्या?
प्रचाराला येत आहे ना आता सगळ्यांसाठी, सगळ्या प्रचाराचा मुद्दा आलाय आता, त्यांनी सर्व कामं बाजूला ठेवून प्रचार प्रचार चालू आहे.
आज तुमच्याकडे सर्व लोकप्रतिनिधी प्रचाराला येत आहेत, त्यांना तुम्ही प्रश्न विचारला का कधी का आमच्या प्रश्नाकडे तुम्हाला पाच वर्ष का लक्ष देता येत नाही, असा प्रश्न उपस्थित केला का कधी तुम्ही?
हो, ते काय करणार आहे ते आता फक्त सांगते आपल्याशी गोड बोलताय. किंवा मराठा आरक्षण असो, इतर प्रश्न असो, ते आमदार खासदार इतके दिवस झोपले होते, ते आता जागे झाले. शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकायचेच नाही का? त्यांनी काही कुठं कामधंदे करायचेच नाही का? शेतकरी त्यांना आता दाबूनच ठेवायचं आहे का? शेतकऱ्याला पुढे येऊ द्यायचं नाही असं त्यांचं एक म्हणणं आहे.
आम्ही न्यूज चॅनल म्हणून तुमच्याकडे येणार होतो ह्याची बाब तुम्हाला माहिती होती का अगोदर?
नाही नाही नाही, आमचं गाव ठिकाणी आम्ही ओझरमध्ये बसलेलो आहे, इथं तुम्ही आलेले आहे आता.
आम्ही तुम्हाला सांगून आलो होतो का? आम्ही तुम्हाला काही बोलण्यासाठी काही सांगितलं होतं?
नाही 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 नाही, आम्ही आमच्या मनाचे प्रश्न मांडतो.
शेतकऱ्याच्या मनात आपण बघू शकतो अतिशय तळमळ आहे. शेतीमालाला बाजारभाव वाढला पाहिजे, कांदा निर्यातीचे धोरण अतिशय चुकीचे आहे, व्यापारी धार्जिणे सरकार आहे असं म्हणणं देखील शेतकऱ्यांकडून बोलणं उद्गारलं जात आहे. शेतकऱ्यांकडून वारंवार व्यापार कांदा निर्यात बंदी केली जाते, कांदा शेतकऱ्याचा संपला का कांदा निर्यात उठवली जाते, अशा पद्धतीने वारंवार शेतकऱ्याशी लपंडाव खेळला जातो.
निर्यात चालू.
अशा पद्धतीने सरकारचे धोरण आहे, तरी शेतकऱ्यावर शेतकरी वर्ग हा सरकारवरती पुरता नाराज आहे असंही या प्रश्नातून उपस्थित होत आहे. डी न्यूजसाठी अमोल जाधव, नाशिक.